मित्रांनो, आपण चवळीचा जर विचार केला तर या पिकाला बाजारात बाराही महिने मोठ्या प्रमाणावर मागणी असते. परिणामी बाजारभाव देखील आपल्याला चांगल्या प्रकारे भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, कमीत कमी क्षेत्रात जर जास्तीत जास्त नफा घ्यायचा असेल तर तुम्ही चवळीची लागवड करू शकता. मित्रांनो, चवळीचा जर आपण सर्वसाधारण वर्षभर रेटचा जर विचार केला तर चवळीची ही आवक असली तर कमीत कमी पंचवीस रुपयापासून तर जास्तीत जास्त पंचावन्न साठ रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव हा चवळीला वर्षभर मिळत असतो. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बाराही महिने म्हणजेच कुठल्याही ऋतूमध्ये लागवड करता येणाऱ्या चवळीच्या टॉप बियाणांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत, ज्याची तुम्ही लागवड करून मोठ्या प्रमाणावर भरघोस उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, चवळीची योग्य लागवड पद्धत काय असावी, दोन झाडातील अंतर किती असावं, त्याचबरोबर मित्रांनो लागवडीपासून किती दिवसात पहिली तोडणीसाठी ती व्हरायटी येत असते, शिवाय प्रति एकरामध्ये त्या व्हरायटीचे उत्पादन किती मिळते, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत इन्फॉर्मेटिव्ह असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. त्यामध्ये मित्रांनो नंबर एकची जी चवळीची व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे शर्ली. मित्रांनो, शर्ली ही व्हरायटीसुद्धा कमीत कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन देणारी एक नामांकित व्हरायटी म्हणून आपण हिची ओळख बघू शकतो. जर मित्रांनो आपण हिचा रंगाचा जर विचार केला तर हिचा रंग हा लाईट ग्रीन कलरमध्ये येणारी ही एक व्हरायटी आहे. हिचं उत्पादन जर आपण विचार केला मित्रांनो तर प्रति एकरामध्ये वीस ते बावीस टनापर्यंत हिचं उत्पादन आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर ही व्हरायटी साधारणतः लागवडीनंतर पंचावन्न ते साठ दिवसात पहिली तोडणीसाठी येत असते. हिची लागवड करत असताना मित्रांनो पाच बाय सव्वा फुटावर तारकाठीवर तुम्ही हिची लागवड करू शकतात. मित्रांनो, हिचा उत्पादनाचा जर आपण कालावधी बघितला तर कमीत कमी दहा महिन्यापर्यंत हिचा उत्पादनाचा कालावधी आहे. पण मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खत व्यवस्थापन, त्याचनंतर पेस्टिसाईड आणि इतर योग्य जे रोग असतात त्या रोगांवर योग्य नियोजन असल्यास ही दीर्घ कालावधीपर्यंत चालणारी एक नामांकित व्हरायटी आहे. हिचा जो उत्पादनाचा आपण जो विचार केला आहे हा विचार व्यवस्थित एन पी के खत आणि इतर काही नियोजन असेल या नियोजनावरच अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एकदा हिची सुरुवात तोडणीसाठी झाल्यानंतर तीन ते चार दिवसांमध्ये परत दुसऱ्यांदा तोडणीसाठी येत असते. त्यामध्ये मित्रांनो नंबर दोनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे बबली. मित्रांनो, बबली या व्हरायटीचा जर आपण रंगाचा जर विचार केला तर ही डार्क हिरव्या रंगाची येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, बबली या व्हरायटीची लागवड तुम्ही बाराही महिन्यात कोणत्याही ऋतूमध्ये कोणत्याही हंगामामध्ये तुम्ही हिची लागवड करू शकतात.
त्याचबरोबर मित्रांनो बबली जी व्हरायटी आहे ही व्हरायटी लागवडीपासून पन्नास ते पंचावन्न दिवसामध्ये चालू होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. हिची लागवड मित्रांनो जर करायची असेल तुम्हाला तर तारकाठीवर तुम्हाला हिची लागवड करावी लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो हिची लागवड करत असताना सहा बाय दोन फुटावर हिची लागवड करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो ही सुद्धा दीर्घ कालावधीपर्यंत उत्पादन देणारी ही एक व्हरायटी आहे. बरोबर मित्रांनो बबली ही व्हरायटीचा जर आपण एकंदर विचार केला तर एकरी अठरा ते बावीस टनापर्यंत उत्पादन देणारी नामांकित कॅपॅसिटीची व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो नंबर तीनची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे पूर्वजा. त्याचबरोबर मित्रांनो पूर्वजा देखील चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. हिच्या रंगाचा जर आपण विचार केला तर हिचा रंग हा जांभळ्या कलरचा आपल्याला बघायला मिळत असतो. पूर्वजाची लागवड करत असताना सहा बाय दीड फुटावर तुम्ही हिची लागवड करायची आहे. हिची सुद्धा लागवड करत असताना तारकाठीवर जर चांगल्या प्रकारे जर लागवड केली ती उत्पादन ही सुद्धा चांगल्या प्रकारे देत असते. बरोबर मित्रांनो पूर्वजाची लागवड केल्यानंतर कमीत कमी पंचावन्न ते साठ दिवसामध्ये तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर बाजारात चांगल्या प्रकारे हिला मागणी आहे, कारण की मित्रांनो ही दमा, डायबिटीज, शुगर पेशंटसाठी अत्यंत हेल्दी मानली जाते. त्यामुळे मित्रांनो बाराही महिने मोठ्या प्रमाणावर पूर्वजाला बाजारात मागणी असते. त्याचबरोबर मित्रांनो नंबर चारची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी मित्रांनो लावत असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची तारकाठीची किंवा बेडची गरज नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार लावू शकता. मित्रांनो थोडंफार उत्पादनामध्ये कमी येऊ शकते, परंतु ही जी व्हरायटी आहे ही अत्यंत नामांकित आणि चांगली व्हरायटी आहे. हिचंसुद्धा तारकाठीचा खर्च न करता इतर काही गोष्टींमध्ये जर आपण हिचा बेनिफिट बघितला तर खर्चाच्या मानाने हिचं उत्पादन देखील चांगल्या प्रकारे असतं. त्यामध्ये मित्रांनो ही जी चौथ्या क्रमांकाची व्हरायटी आहे ही म्हणजे महोदया. मित्रांनो ही देखील उत्पादनाच्या बाबतीत चांगली नामांकित व्हरायटी आहे. हिची लागवड तुम्ही ओपनमध्ये करू शकतात, हिला तारकाठीची कुठल्याही प्रकारची गरज नसते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर तारकाठीची जर व्यवस्था नसेल तर तुम्ही महोदयाची लागवड शंभर टक्के करू शकतात. मित्रांनो या चार व्हरायटी होत्या, या चार व्हरायटींपैकी तुम्ही कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून तुम्ही वर्षभर म्हणजेच बाराही महिने कुठल्याही ऋतूत कुठल्याही हंगामात तुम्ही लागवड करू शकतात. मात्र मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हिची लागवड करत असताना एप्रिल मे महिन्यात जर केली तर वाढीसाठी प्रॉब्लेम येत असतात. तापमानात जर जास्त असेल तर फुटवा देखील चांगल्या प्रकारे होत नाही. मात्र इतरत्र वर्षभर तुम्ही लावू शकतात. मात्र मित्रांनो तुम्ही हिची लागवड वर्षभर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो हे जे उत्पादन मी याच्यामध्ये सांगितलं आहे ते तुमच्या पिकातील एन पी के खत नियोजन, त्याचबरोबर शेणखत नियोजन, पेस्टिसाईडचं व्यवस्थित नियोजन, त्याचबरोबर रोग जे असतात, व्हायरस असतात किंवा इतर जे रोग येत असतात या रोगावर व्यवस्थित नियंत्रण, जेवढी तुम्ही व्यवस्थित काळजी घेणार, जेवढी कमी रोगाला बळी पडणार तेवढ्या दिवस चालणाऱ्या ह्या व्हरायटी आहेत. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.